नमस्कार मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेत शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. अवघ्या पाच दिवसांपूर्वी प्रभाग क्रमांक एकशे सत्तावन्न मधून निवडून आलेल्या डॉक्टर सरिता म्हस्के यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. या घडामोडीमुळे मुंबईत राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. एकीकडे उद्धव ठाकरेंनी नगरसेवकांना निवडून आणण्यासाठी जोर लावला, मात्र निवडून येताच नगरसेविकेने पक्षाची साथ सोडली आहे. डॉक्टर सरिता म्हस्के या शिवसेना युबीटीच्या तिकिटावर निवडून आल्या होत्या. मात्र निवडणुकीनंतर अवघ्या काही दिवसातच त्यांनी शिंदे गटाशी जवळीक वाढवली असून त्या शिंदे सेनेच्या गळाला लागल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. दरम्यान गट नोंदणीच्या प्रक्रियेसाठी शिवसेना युबीटीचे सर्व नगरसेवक नवी मुंबईकडे रवाना झाले होते. मात्र या प्रक्रियेत डॉक्टर सरिता म्हस्के गैरहजर असल्याची माहिती आहे. त्यांच्या अनुपस्थितीमुळे त्या पक्ष सोडण्याच्या तयारीत असल्याचे जवळपास स्पष्ट झाले आहे. या घडामोडीनंतर शिवसेना युबीटीच्या मुंबई महापालिकेतील नगरसेवकांची एकूण संख्या आता चौसष्ट वर आली आहे. ठाकरे बंधूंनी काही दिवसांपूर्वी मुंबई महापालिका निवडणूक लढवण्यासाठी जोर लावला होता. कठीण काळात ठाकरे बंधूंनी एकाहत्तर नगरसेवक निवडून आणले. मात्र निकालानंतर पाच दिवसांनी नगरसेवक सरिता म्हस्के यांनी साथ सोडली. दरम्यान यानंतर सरिता म्हस्के यांना अपात्र करण्याची कार्यवाही शिवसेना युबीटीकडून सुरू झाली आहे. मात्र त्यांच्या पक्षांतरानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे आणि शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.